एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. कराडला मोठा झटका, बीड न्यायालयाकडून 7 दिवसांची SIT कोठडी. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचे सूत्रधार असल्याचा ठपका असलेला वाल्मिक कराडबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराडवर मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल केल्यानंतर आज कराड याला न्यायालयाने पुन्हा मोठा झटका दिला आहे. बीड न्यायालयाकडून वाल्मिक कराडच्या 7 दिवसांची SIT कोठडीला मान्यता देण्यात आली आहे. SIT तर्फे तपास अधिकारी अनिल गुजर यांनी संपूर्ण तपासाची माहिती देत युक्तिवाद केला आणि दरम्यान वाल्मिक कराडने हत्येच्या दिवशी संतोष देशमुखांना धमकी दिल्याचा मोठा दावा SITकडून करण्यात आला आणि परिणामी या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता SITने 10 दिवसांची पोलीस कोठडीची मागणी केली. मात्र या मागणीला बीड कोर्टाने मान्यता देत कोठडीऐवजी 7 दिवसांची SIT कोठडीला मान्यता दिली. त्यामुळे येत्या 22 जानेवारीपर्यंत वाल्मिक कराडचा मुक्काम SITच्या कोठडीत असणार आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.